या ठिकाणी भोसे गावा आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेली अच्छित सत्कर मूर्ती अभिजित आभा आता उशीर झाला आहे तुम्ही सेडी सहा वाजल्यापासून बसलाय मंचावर संख्या भरपूर आहे त्यामुळं मंचावरती उपस्थित असलेली सगळीच नेते मंडळी माता भगिनी या ठिकाणी जमलेले सर्व वडीलधारी मंडळी युवक बंधू सुरुवातीला या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे आदरणीय विजय दरा आदरणीय पवारसाहेब मोती पाटील परिवाराच्या वतीनं भोसेकरांचे विशेषतः आभार मानतो की लोकसभा इलेक्शनमध्ये मला यायला जमलं नाही मत मागण्यासाठी तरी पण तुम्ही विश्वास ठेवला आणि मला लीड दिलं आणि तसंच सुद्धा लीड दिलं आणि प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी सुरुवातीला या सर्वांच्या वतीनं आपलं आभार मानतो तुमच्या सगळ्यांच्या मगाशी सूत्रसंचालन करताना त्यांनी माझा उल्लेख किंग मेकर केला मी काय किंगमेकर वगैरे नाही या जिल्ह्यातील जनता जी आदरणीय साहेबांवरती आणि विजयसिंग पाटील साहेबांवर विश्वास ठेवते ही खरी किंगमेकर आहे त्यामुळं आज एक खासदार आणि चार आमदार या सर्वांनी जिल्ह्यातून निवडून दिले जो प्रचंड विश्वास आदरणीय साहेबांवरती आणि विजय आहे त्यामुळे ह्या गोष्टी घडल्या आम्ही त्यातली एक खारीचा वाटा उचलणारी माणसं आहोत मी आहे आबा आहे नारायण आबा आहे तिकडं सांगवलेला बा आबासाहेब बाबासाहेब आहेत आम्ही सगळी खारीचं काम केलेलं मेन तिथं बसलेली जनता आहे ही किंग मेकर आहे त्यामुळं आता राजाचा आदेश पाळणं आम्हाला जरुरीच आहे आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो सा, सा की जसं निवडून आलो मी फक्त तीन दिवस घरात वेळ दिलेला आहे राहिलेले दिवस अधिवेशन आणि पूर्ण वेळ जिथं बोलवल बोल, तिथं हजर होतो आणि लोकांचे कामं मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले केंद्र शासनाच्या माध्यमातून आपण मोडणीमला कार्गो सेंटर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतो आहे परवा टेंडर झालं परंतु जर टेंडर आलं नाही पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्यांशी मी बोलणं केलेलं आहे की के अजून एकदा टेंडर करा किंवा रेल्वेने स्वतः ते कार्गो सेंटर करावं कार्गो म्हणजे काय होणार आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असो म्हणून थोडक्यात मी या ठिकाणी सांगतो त्या ठिकाणी दोन नवीन प्लॅटफॉर्म होणार आहेत म्हणजे आज आपण कंटेनरनी माल देशभर जाताना बघतो तो माल इथून बंदरावरती जायचा असो किंवा देशाअंतर्गत कुठेही जायचं असो कलकत्त्याला जायचं असो किंवा वर, वर काश्मीरला किंवा खाली कन्याकुमारीला कुठेही जायचा जा विषय जर असेल कंटेनरच्या माध्यमातून तर तो स्वस्तात जातो आणि रेल्वेच्या माध्यमातून गेला तर स्वस्तात जातो आज जी आपले किवीचं पीक असेल हे जर पाठवायचं असेल कंटेनरच्या माध्यमातून तर रोड ट्रान्सपोर्टला जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा सत्तर टक्के खर्च या माध्यमातून वाचतो म्हणून ते कार्गो सेंटर उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो म्हणजे आपल्या जिल्ह्यातला जो शेतीमाल आहे तो सगळा कंटेनरच्या माध्यमातून मोडणीमधून त्याची खर्चा होईल आणि नुसतं कृषी उत्पन्न आहे तर सोलापूरला ज्या सिमेंटच्या फॅक्टरी त्या सिमेंटचं सुद्धा आख्या देशभर ट्रान्सपोर्ट या मोडनेमच्या कार्गो सेंटरमधून होईल आणि त्यासाठी मी आहे आबा आम्ही दोघेही प्रयत्न करतो त्याच पद्धतीनं या अधिवेशनामध्ये विशेष करून मी पियुष गोयल साहेबांना भेटलो आणि आपला जिल्हा ऊसाबरोबर आता केळीच्या उत्पादनातसुद्धा मागे राहिलेला नाही गेल्या वर्षीचा हिशोब काढला आदांनी आमदार रणजितदा त्याचा पाठपुरावा केला की आपल्या भागात केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे आणि हे अभ्यास करत असताना त्यांच्यासमोर आकडेवारी आली की राज्यातून तीस हजार कंटेनर केळी विकली गेली आणि त्यापैकी चौदा हजार कंटेनर एकट्या सोलापूर जिल्ह्यातनं एक्सपोर्ट झाली सगळी तीस हजार कंटेनरपैकी चौदा हजार आपल्या जिल्ह्या देखील त्यासाठी इथं संशोधन केंद्र झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं किळे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ झाला आप पाहिजे आपल्या जिल्ह्याचं एवढं उत्पादन करून नाव नव्हतं जळगावचं होतं बुलढाण्याचं होतं वरच्या भागातले सगळे उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे त्यामध्ये समाविष्ट होते परवा पियुष गोयल साहेबांना मी त्यासंबंधी पत्र दिलेलं आहे की आमच्या जिल्ह्याचं सुद्धा समावेश या योजनेमध्ये व्हावा आणि त्यांनी सुद्धा सकारात्मकरीत्या त्या दिवशी शेरा मारून दिलेला आहे की सोलापूर जिल्ह्याचा समावेश व्हावा आणि हा समावेश झाल्यानंतर बँकेचे लोन असतील किंवा इतर ज्या काही योजना केंद्राच्या किळीच्या बाबतीत असतील मग कोल्ड स्टोरेज असेल पॅकिंग असेल या सगळ्या गोष्टीचा लाभ आपल्याला जिल्ह्याला मिळण्याच्या दृष्टिकोनातून फायदा होणार आहे त्याच पद्धतीनं पंढरपूरपासून दररोज रेल्वे लाईन रेल्वे सुरू व्हावी हो मुंबईसाठी त्याच पद्धतीनं सांगोला असेल पंढरपूर आहे माणा आहे करमाळा आहे या भागातले अनेक विद्यार्थी किंवा तरुण पिढी ही पुण्यामध्ये नोकरीला आहे पुण्यात रेल्वे थांबवायला जागा नाही आहे शिल्लक त्यामुळं आता आपण पुण्या पंढरपूरपासून एकतर हडपसर किंवा देहोपुरे अशी दररोज रेल्वे चालवावी म्हणून मागणी करण्याचा माझ्या डोक्यात विचार आहे आता आठ तारखेला आठ नऊ तारखेला मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची बैठक आहे त्यामुळं आज सकाळीच मी सुप्रियाताईंशी बोललो की सगळे खासदार आणि सगळे आमदार जिथं केंद्र आणि राज्य अशा ज्या योजना आहेत म्हणजे पन्नास टक्के केंद्राने वाटा उचायला जाईल पन्नास टक्के राज्याने वाटा उचलाय जाईल अशा ज्या योजना आहेत त्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांची वेळ घ्यावी म्हणून मी ताईंना विनंती केलेली आहे आणि दोन दिवस तिथं आहे तर संबंधित सगळ्याच मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना भेटून आपले प्रश्न कसे मार्गी लावता येतील या दृष्टीने आमचं काम चालू आहे आणि पोशीकरांची जर इच्छा असेल आबा मागाशी बोलले त्यांनी मायावर जबाबदारी टाकली की बोललेच तुमच्या सगळ्यांची जर इच्छा असेल आज टेंबुर्णी आणि मग उदारनाथ गेले तर माळशिरस तालुक्यात महाळून माळशिरस आणि नातेपुते हे नगरपंचायती झाल्या तुमची जर इच्छा असेल बहुशिक गावांनी जर ठरवलं तर आम्ही पाठपुरावा करू आणि तुमची नगरपंचायत कशी होईल आणि अधिकचा निधी म्हणजे आता सांगायचं झालं तर नातेपोते असेल माळुंग असेल माळशिरस असेल शंभर शंभर कोटीपर्यंत निधी विकास कामांसाठी आले माळशिरसला तर एकशे तीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली म्हणजे जिथं पन्नास लिटर पाणी मिळतं तिथं जवळजवळ आता दीडशे लिटर माणसे पाणी मिळायला लागलेलं आहे यायला आणि घरगुती वापरासाठी तर अशा योजना करता येतील त्यामुळे तुम्ही गावाने ठरवलं तर नक्कीच आम्ही दोघं दो पाठपुरावा करू आणि आपली बोरसे ग्रामपंचायत नगरपंचायत कशी होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया आणि तुम्ही जसं मला निवडून दिलं निवडून दिल्यानंतर पहिलं मागणी मी जेव्हा अधिवेशनाला गेलो शपथ घ्यायला त्यावेळेस गडकरी साहेबांना भेटलो आणि आवांनी पण पत्र दिले आणि मी पत्र त्यावेळेस दिलेलं आहे की हा आपला अर्धवटच रस्ता राहिला आणि गडकरी साहेबांना सांगितलं की अर्धवट सिमेंट आहे पुढं तसाच डांबरीकरण गरज आहे खरी गरज हा रस्ता चार पदरी आहे आणि इकडून सगळ्या विदर्भातल्या पालख्या येतात आपल्या जो बोशावरून रस्ता जातो तो मराठवाड्या आणि विदर्भातनं ज्या पालख्या येतात त्या जातात तुम्ही फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि तुकाराम महाराजांच्या पालखी जर फोर लेन झालं त्याच पद्धतीनं हा सुद्धा रस्ता फोर लेन व्हावा असा आम्ही दोघंही पाठपुरावा करतोय आणि गडकरी साहेबांनी त्या दृष्टिकोनातून सकारात्मक दर्शवलेली आहे आम्हाला दोघांनाही पत्र आलेलं आहे अधिकाऱ्यांचे की या ठिकाणी आम्ही येऊन सर्वे करून तसा अहवाल केंद्र शासनाला देऊ सांगायचं तात्पर्य एवढं तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही जो विश्वास आमच्यावरती टाकलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सदैव आम्ही तत्पर राहू एवढं तुम्हाला सगळ्यांना उभाही देतो आणि सगळ्यात मोठं अडचण जी भोगलेली आहे गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातली की पाण्याची त्यामुळे पाण्याच्या बाबतीत आम्ही सगळे आमदार आणि खासदार पूर्णतः जागरूक आहे आणि आज वी के पाटील साहेब या खात्याचे मंत्री झालेले आहेत आणि त्यांना आपल्यासारखाच अनुभव अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील आहे त्यांनी डिटेलमध्ये त्यात अभ्यास केलेला आहे त्यामुळे त्यांना आम्ही शिकवायची गरज नाही आम्ही नुसतं तर म्हणलं की त्याने ताक असं ओळखलं सकाळी म्हणजे आम्ही शब्द काढला की ते पुढचं त्या गोष्टीची मांडणी करत होती ते आणि त्यांनी सकारात्मकता दोष दिले आता ही पहिली पायी पूर्ण जिल्ह्यात काढायची आणि परत फेब्रुवारी महिन्यात बसायचं असं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आणि हे आश्वासन दिल्यानंतर त्या बैठकीमध्ये पाचच्या पाच पाया आपल्याला कशा मिळतील आणि विशेषतः मे महिन्यात अडचण शेतकऱ्यांना कशी येणार नाही या, ना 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 या दृष्टिकोनातून आवांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याला सकारात्मक त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिलेली आहे आणि जस सांगितलं की बॅरेजेसची आवश्यकता आहे त्याच पद्धतीनं जोपर्यंत बॅरेज होत नाही त्याला निधी मंजूर होत नाही हा हे जे बावीस बंधारे आहेत आपले भीमेवरचे त्या बंधाऱ्यांचे सगळे निडल्स खराब झालेले आहेत ते निडल्स दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याला निधी द्यावा या दृष्टिकोनातून मागणी आम्ही सर्वांनी केली आणि त्याच्यासाठी सुद्धा सकारात्मकता मंत्री महोदयांनी दाखवलेली आहे अजून एक महत्वाचं सांगितलं कोण बोललंच नाही मला वाटत तुझं भाषणात बोलत कॅनॉनची बऱ्याच ठिकाणी झाडं झोडप वाढलेले आहेत ज्या काही रस्ते आहेत त्याच्यावर सुद्धा झाडं झोडप वाढलेले मग मंत्री महोदयांनी एकतर शासनाची जेवढी मशनरी आहे तेवढी कामाला लावा म्हणून सांगितलं आणि त्याच्या पुढे जाऊन सांगितलं कारखान्याने मशनरी द्यावी शासन डिझेल देईल आणि सगळे प्रश्न आपण जे काही कॅनॉल दुरुस्ती करायचे आहेत आणि रस्ते क्लिअर करायचे आहेत त्या दृष्टिकोनातून सुद्धा निधी उपलब्ध करून द्यायचं मंत्री महोदयांनी आज आश्वासन दिलेलं आहे आता थोड्या दिवसात सगळे अधिकारी कॅनॉलवरनं फिरतील त्यांनी कडक भाषेने सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या की फिल्डवर जावा फिल्डवर जाऊन सगळं बघून त्याचा अहवाल सादर करा लागेल तेवढं डिझेल द्यायचं काम शासन करेल असं आज मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे नक्कीच त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही अधिक काही बोलत नाही तुम्ही कधीही सांगा कधी जबाबदारी टाका कधी हात मारा तुमच्यासाठी आम्ही सर्वजण मी एक खासदार आव आहेत तिकडे ना नारायण आबा आहेत आणि इकडे बाबासाहेब आहेत आणि इकडे राजू खरे आम्ही सर्वजण तुमच्यासाठी उपलब्ध आहे केंद्राच्या माध्यमातून जेवढं काही आपल्या जिल्ह्यामध्ये आणता येते त्या दृष्टिकोनातून आम्ही तत्पर राहू आणि आपली जी एम आय डी सी आहे मेंढापूरची त्याचा सुद्धा आम्ही सर्वजण मिळून पाठपुरावा करून आपल्या भागातील युवकांना कसा रोजगार उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करू याची ग्वाही देतो आणि जाता जाता एकच सांगतो की मी गेल्या वर्षी गांधीनगर गुजरातला गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक मोठं कृषी प्रक्रियावर चालणारा उद्योग पाहिला होता प्रदर्शन पाहिलं होतं आणि त्यावेळेस पसंत ठरवलं होतं की आपल्या जिल्ह्यातील मुलांना त्या ठिकाणी घेऊन जायचं म्हणून मी गेल्या महिन्यात परीक्षा घेतली मुलांची जो जो चौदाशे मुलं मुली त्या परीक्षेला बसले त्यापैकी निवडक शंभर जणांच्या मुलाखती आणि परीक्षेतून निवडून दिल्लीला आपलं गांधीनगरला घेऊन त्या ठिकाणी सगळ्या मशिनरी दाखवून आल्या उदाहरण द्यायचं झालं तर आता आपल्याच आजूबाजूला बाजार आमटीच पॅकिंग सुरू झालेलं आहे तर ते आता सगळं मॅन्युअली आहे ह्याच्या मशिनरी किंवा केळीपासून चिप्स कसे बनवता येतील केळीपासून ताटवाटे कसे बनवता येते केळीच्या फुडापासून असे विविध कृषी प्रक्रियेशी निगडीत उद्योगधंदे कसे उभा करता येते आणि अगदी लाखापासून करोडो रुपयेपर्यंतच्या मशिनरी तिथं पाहायला मिळते म्हणून शंभर मुलं आपल्या मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील घेऊन गेलो ते बघून आले आता जानेवारी ह्या महिन्यामध्ये मी केंद्र शासनाचे जे सूक्ष्म लघु उद्योग डिपार्टमेंट आहे तुम्हाला आठवत असेल मागे नारायण राणे साहेबांकडे ते खातं होतं आता त्या खात्याचं मुंबईला ऑफिस आहे तिथले अधिकारी आणि जिल्ह्यातल्या सगळ्या बँकावरून ही शंभर मुलं प्लस जी चौदाशे परीक्षेला बसली होती अशा सगळ्यांना त्या ठिकाणी बँका अधिकारी आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे अधिकारी त्यांनी स्कीम समजून सांगायची मुलांनी स्कीमसाठी अर्ज करायचा आणि अर्ज करून त्यासाठी बँकेकडनं जे काही पाठपुरावा करायला लागतो त्यांच्या मागे उभा राहायचं मग ते प्रकल्प तयार करण्यापासून त्यांचा माल निघून सोपेन त्यांच्या मागे उभा राहायच्या दृष्टिकोनातून काम करायचं ठरवलेलं आहे नक्कीच मला खात्री आहे की त्या शंभर लोकांपैकी किमान पन्नास साठ जण तरी आपला व्यवसाय उभा करतील आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये उभा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतील बाहेरचा उद्योगपती आणण्यापेक्षा आपल्या भागातली जर पूर्व उद्योगपती झाली मेंढापूरच्या एमआयडीसीत याच पोरांनी जर व्यवसाय टाकले तर आपल्याच भागातील उद्योजक आणि आपल्याच भागातील लोक कर्मचारी त्या ठिकाणी कामाला लागतील तरुणांना रोजगार मिळत हा हेतू याच्या मागचा आहे आणि हे ह्या वर्षापुक्त नाही दरवर्षी मी हे शंभर मुलं घेऊन जायचं ठरवले आणि आबांना सुद्धा मी तर विनंती केली मी माझ्या कॉलेज आणि शिवमबू संघाच्या मार्फत हे माणसं लिहिली पुढच्या वर्षी आबा शंभरचा हात लावला तर दोनशे जण निघून जाऊ शकते असं प्रत्येकाने जर प्रत्येक आमदाराने हात लावला तर निश्चित आपण मोठ्या प्रमाणावर जाऊ शकतो माणसं देवदर्शनाला जाऊ शकते आला आपापल्या पैशाने तर उद्योग कसा करावा हे कोण सांगू शकत नाही देवदर्शनावर पैसे खर्च करण्यापेक्षा तरुणांच्या पोरांच्या हाताला काम कसं मिळेल आणि त्यांना नवीन नवीन संकल्पना नवीन नवीन आयडिया कशा मिळतील ह्याच्यावर भर देऊ म्हणजे देवदर्शनाला ट्रिपा नेण्यापेक्षा ने या पोरांच्या ट्रिपा उद्योग कसे उभा करता येतील यासाठी नेलं तर नक्कीच चांगले उद्योजक आपल्या भागात निर्माण होतील त्याच्यावर पैसा खर्च करून किती लागेल आणि मला खात्री आहे की मला सगळे आमदार सहकार्य करतील मी तर शंभरचा वाटा उचललेला आहे सगळ्यांनी उचलला तर चारशे पाचशे मुलं आपल्या इथं रोजगार उभा करण्याच्या दृष्टिकोनातून तयारीला लागतील तसा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि जे जे काही जबाबदारी तुम्ही सर्वजण टाकसाल ते परिपूर्ण करील आणि जसं आवांकडून वैद्यकीय मदतला तुम्ही अर्ज घेता तसं मी खासदार झाल्यापासून खासदाराकडून पंतप्रधानाचं असेल किंवा कुठल्या देवस्थान असतील सी एम फंड असेल यातून वैद्यकीय मदत मिळते त्यासाठी जे खासदाराचं पत्र लागतं मी आत्तापर्यंत मोजलेलं नाही किती जणांना ना पत्र दिलं आणि मी आलेल्या माणसाला भेटलो पण नाही मी पोऱ्या काठगावर सहाय्या करून ठेवलेले आहेत आणि त्याच दवाखान्यात एक पी आहे तिथं समाधान वार मारे माझ्या ऑफिसला ठेवलेलं आहे तुम्ही जायचं मला मत दिलेलं असो नसो विचारायचं नाही म्हणून सांगितले पियाला येईल त्याला देऊन टाकायचं मत विरोधात टाकलेला असेल तरी त्याचं काम करायचं कारण का लोकांनी विश्वासाने दिलेलं आहे निवडून आपल्याला त्या दृष्टीकोनात पाच मिनिटं तुझा थांबला नाही पाहिजे त्याने कागदपत्र दिली आसेल, आसेल, ती कागदपत्र दिल्यानंतर ते भरायचं सगळं माहिती आणि लगेच त्याला शिफारस देऊन टाकायची रेल्वेचं आरक्षण असेल काय असेल नोकरीची शिफारस असेल मला भेटायची सुद्धा गरज नाही तिथं कोऱ्यापाड वर शाया करून ठेवले जायचं हक्काने घ्यायचं आणि यायचं महत्वाचं काम आहे त्याला भेटा भेटल्याशिवाय होतच नाही अशा कामाला निश्चित भेटा किंवा मला बोलवा मी येतो आणि ते कर पूर्ण करण्याच्या दृष्टीनातून काम करूया आणि आबांना एक विनंती करायची आपली मकर संक्रांत झाली की आपण एक नवीन पद्धत पडू आदरणीय विजय मार्गदर्शनाखाली आम्ही गेले चाळीस पन्नास वर्ष महाशिरस्थॉल ही पद्धत कायम ठेवलेली आहे आपण आपल्या भागात सुरू करूया ती पद्धत तुमच्या विशेषतः माडा विधानसभेत तिकडं तिकडे आणि इकडं आणि खऱ्यांकडे पण करूया मला तिकडे जाता येणार निक् नाही तुमच्यावर इथं येता येईल खासदार म्हणून तर आपण पंधरा तारीख झाल्यानंतर तहसीलदारांशी बोलून एक बैठक पंचायत समितीच्या ऑफिसला ग्रामपंचायत वाईज जिल्हा परिषद गट वाईज एक तास प्रत्येक जिल्हा परिषद गटाला देऊ प्रत्येक ग्रामपंचायतीचे सगळे सरपंच आणि सगळे बोलूया आणि गावच्या समस्या काय आहेत सांगूया विचारून घेऊया सगळ्यांना त्या नोट डाऊन करूया म्हणजे येणारं आमचं बजेट आहे केंद्रात कुठलं काय बसते आणि तुमचंही बजेट मार्च महिन्यात आहे तुम्हालाही आगाव मागणी संबंधित मंत्र्यांना करता येईल का आम की आमच्या गावामध्ये एवढ्या डीपी पाहिजेत एवढे रस्ते पाहिजेत की एका कागदावर घेऊया इंडिव्हिजुली बोलूया काय होतं ते आमसभा सहभाग ह्याची म्हणली की मांडणंच चालू होते आणि तुमच्या तालुक्यात तर एवढी वाईट परिस्थिती चर्चा र आमदार येतो कोणाचा कोणालाच मिळ बसत नाही जनतेचे प्रश्न राहतात बाजूला आणि तिथं वेगळंच चालू होते त्यापेक्षा आपण या पद्धतीची बैठक माड्याला पण घेऊया पंढरपूरला पण घेऊया आपल्या मतदारसंघातली जेवढी काही सरपंच लोक आहेत त्यांना बोलवून घ्या आणि त्यांच्याकडून त्यांच्या समस्या आणि संबंधित विभागाचे सगळेच अधिकारी त्या ठिकाणी बोलूया म्हणजे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील आणि इतर वेळ काम करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करूया आणि निश्चित सांगतो की माझं अधिवेशन आता एकोणतीस तारखेला सुरू होईल जानेवारीला त्याच्या आधी ह्या सगळ्या बैठका आपण संपवूया आणि अरे काय बोलत नाही आता दहा वाजत आले आचारसंहितेचं काही बंधन नाही आहे परंतु तुम्हाला सगळ्यांना भोकायला लागले आणि मलाही लागले त्यामुळे तुम्ही जे जे काही जबाबदारी दाखसाल ते निश्चितपणे पार पाडू एवढं बोलतो आणि आपल्याला सर्वांची गरज तो जय हिंद जय